नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योतीमार्फत मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यावर्षी जी मोफत टॅब योजनेकरता 7000 विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आली आणि याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना टॅब मिळालेला नाही तर यांच्या संदर्भात आजची महत्त्वाची माहिती देणार आहोत. तर याच्यामध्ये पुन्हा एक नवीन मेरिट लिस्ट प्रसिद्ध होणार आहे. तर या संदर्भात परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. पाहू शकता की JEE NEET MHT CET 2025 परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता निवड झालेल्या विद्यार्थ्यांना सूचना. तर अशा प्रकारचं हे नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये तुम्ही डिटेल माहिती पाहू शकता. तर अशा प्रकारे नुकतंच 12 तारखेला हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर याच्यामध्ये स्पष्ट नोटीस देण्यात आली आहे, JEE NEET MHT CET 2025. तर ही नोंदणी मागच्या वर्षी झालेली होती 2025 करता. यावर्षीची जी महाज्योती मोफत टॅब योजना होती ती सन 2026 करता आहे. तर 25 करता ज्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती तर यामध्ये पाहू शकता की परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरता निवड झालेल्या ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही टॅब जिल्ह्यातून सहाय्यक आयुक्त यांच्या कार्यालयातून घेऊन गेलेले नाहीत अशा विद्यार्थ्यांना 20 फेब्रुवारी 2025 रोजीपर्यंत प्रत्यक्षात जाऊन टॅब प्राप्त करून घ्यावे अशी स्पष्ट नोटीस देण्यात आलेली आहे. मागील वर्षामध्ये सन 2023मध्ये ज्या मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या तर त्या विद्यार्थ्यांसाठीची ही सूचना आहे की त्यांनी अद्याप टॅब नेले नव्हते, त्यांना टॅब नेण्यासाठी 20 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. आणि जर तुम्ही टॅब घेऊन गेला नाही तर अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेकरता इच्छुक नाही असे गृहीत धरले जाईल. आणि याच वर्षी म्हणजे सन 2024मध्ये JEE NEET MHT CET जी योजना 2026 करता राबवण्यात आली होती तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांना टॅब वाटप करण्यात आलेलं आहे आणि विद्यार्थ्यांचं आत्ता नुकतंच प्रशिक्षण देखील सुरू झालेलं आहे. तर याच्यामध्ये ज्यांची निवड झालेली नाही आहे तर यांना पूर्व प्रशिक्षणासाठी पुढील प्रतीक्षा यादीकरता विद्यार्थ्यांची निवड करून सदर विद्यार्थ्यांचे टॅब सन 2026 करता पात्र विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येईल आणि सर्व संबंधित विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे हे नवं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर मागील वर्षामध्ये ज्यांची नोंदणी झाली सन 2023मध्ये तर सन 2023मध्ये JEE NEET MHT CET Mahajyoti मोफत टॅब योजना सन 2025 असं नाव होतं आणि यावर्षी जी नोंदणी झाली तर याच्यामध्ये JEE NEET MHT CET 2026 असे नाव होते. तर याच्यामध्ये 25 करताच्या विद्यार्थ्यांनी टॅब नेले नव्हते, त्यामुळे त्यांना 20 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर यावर्षी ज्यांनी महाज्योती मोफत टॅब योजनेकरता अर्ज केले होते तर अशा विद्यार्थ्यांची पुन्हा नवीन मेरिट लिस्ट येणार आहे. पात्र विद्यार्थ्यांची नवीन मेरिट लिस्ट प्रसिद्ध केले जाणार आहेत. आता याच्यामध्ये किती विद्यार्थी टॅब नेत आहेत यावरतीच अवलंबून आहे. जर विद्यार्थ्यांनी टॅब नेले नाही तर जास्तीत जास्त कॅन्डिडेटना नव्या मेरिट लिस्टमध्ये टॅब मिळून जाणार आहे. म्हणजेच फायनली आता नवीन जी मेरिट लिस्ट आहे तर ही नवीन मेरिट लिस्ट पुन्हा नव्याने प्रसिद्ध होणार आहे. म्हणजेच आणखी एक महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत नवी दुसरी यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.